आज आपल्या या सभागृहाचे विरोधी पक्षनेते आणि माझे सहकारी अंबादास दानवे आपल्या कारकिर्दीची पहिली या सभागृहातली टर्म पूर्ण करतात. मी निवृत्त होतात बोलत नाही, ते पूर्ण करतात. पूर्ण करताना अंबादास तुम्ही जरा जोरात मी पुन्हा येईन बोला, कारण त्याला एक महत्त्व आहे आणि आहे त्याच पक्षातनं. मला अंबादासजींचं कौतुक ऐकायला फार बरं वाटलं, कारण काही जण असे आहेत की आज कौतुक करत जरी असले तरी जेव्हा मी अंबादासना उमेदवारी दिली तेव्हा जरा त्यांचे चेहरे वेगळे होते. आज आत्ता मुख्यमंत्री इथे नाही आहेत, नाहीतर मी अत्यंत मोकळेपणाने जाहीरपणाने मुख्यमंत्री यांना धन्यवाद देतोय आणि प्रांजळपणाने कबूल करतो की तुम्ही तुमच्या भाजपच्या किंवा संघाच्या मुशीत तयार झालेला एक चांगला कार्यकर्ता मला दिलात किंवा मी घेतला म्हणून मी त्यांना धन्यवाद देतोय. आता हे धन्यवाद जसे मी त्यांना देतोय तसे ते मला धन्यवाद देऊ शकतील की नाही, कारण माझ्याकडने जे त्यांनी घेतलेत त्यांना आज सकाळी त्या त्यांना आज सकाळी अंबादासजीने एक जे आंदोलन केलं ती भेटवस्तू द्यायची आहे, तो भाग वेगळा. पण अंबादास, मला तुमचा खरंच अभिमान आहे आणि या शिवसेना प्रमुखांना सुद्धा अभिमान तर वाटत असेल, पण हळहळ सुद्धा वाटत असेल की अरे याची एक पहिली टर्म ही पूर्ण होते. साहजिकच आहे, आपण किती शिकलो त्यापेक्षा काय शिकलो आणि त्याचा उपयोग हा जनमानसासाठी काय करून देतो आहोत हा एक प्रश्न आहे. पदं येतात आणि पदं जातात, पण शेवटी जनतेच्या मनामध्ये आपली प्रतिमा काय म्हणून राहते हे आपल्या आयुष्याचं फलित असतं. अनेक जण धडपडत असतात की मला पद मिळालं पाहिजे, माझं पद टिकलं पाहिजे. पद टिकवण्यासाठी म्हणजे आता जसं उल्लेख झाला की अंबादास तुम्ही सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आला नाहीत, पण भरलेल्या ताटाची प्रतारणा पण केली नाहीत. ज्यांनी ताट वाढून दिले त्या पक्षाची प्रतारणा पण केली नाही. नाहीतर त्या ताटामध्ये जे आहे ते माझंच आहे, पण आणखीन मिळावं म्हणून आणखीन दुसऱ्या रेस्टॉरंटमध्ये जायचं असा अपराध तुम्ही केला नाही, त्याच्याबद्दल खास तुम्हाला सगळी जनता ही धन्यवाद देत असेल. तुमची कल्पकता ज्याचा उल्लेख मुख्यमंत्र्यांनी सुद्धा केला काय म्हणजे साधा शिवसैनिक असल्यापासून मी त्यांच्याकडे बघतो आहे, काही ना काहीतरी काही ना काहीतरी करत असतात आणि अभिनव पद्धतीने करतात. आणि मला आज आठवण येते ती शिवसेना प्रमुखांची, कारण त्यांनी ज्या काही गोष्टी मला सांगितल्या त्याच्यात एक गोष्ट मुद्दामून सांगितली की उद्धव, मुख्यमंत्रीपद हे महत्त्वाचं असतंच, पण विरोधी पक्षनेता हे पद तेवढ्याच तोलामोलाचं किंवा काकणभर जास्त जबाबदारीचं असतं. आणि विरोधी पक्षनेता हा आक्रमक असला पाहिजे, पण आक्रस्ताळा असता कामा नये. आपल्याकडे अनेकदा ती जी एक सीमारेषा असते, आक्रमकपणा आणि आक्रस्ताळेपणा, ही पुसली जाते आणि आपण जे काय करतोय त्याला आपण आक्रमकपणा म्हणतो, जो प्रत्यक्षात आक्रस्ताळेपणा असतो.
या सभागृहामध्ये अनेकदा उल्लेख केला की खूप विचारवंत व्यक्ती ज्यांनी विरोधी पक्षनेतेपद भूषवलेलं आहे आणि त्या परंपरेमध्ये अंबादास तुम्ही सुद्धा, म्हणजे तुम्हाला आपल्या लोकांनी आठवण करून द्यावी लागत नाही की मी पण होतो. तुमचं नाव हे विरोधी पक्षनेता म्हणून कधी कोणाला विचारलं तरी ते पटकन सांगतील की अंबादास दानवे सुद्धा या सभागृहाचे एक उत्तम यशस्वी सभागृह किंवा विरोधी पक्षनेता राहिलेले आहेत. आता विरोधी पक्षनेता मला आज आणखीन एक आठवण येते, या सभागृहात त्या असतील किंवा नसतील, मृणालताई गोरे, त्यांच्यावरती एक मी लेख वाचला होता. कारण ती माणसं सगळी वेगळी होती. मृणालताई गोरे होत्या, विरोधी पक्षनेते होत्या, दुसऱ्या दुसरे केशवराव धोंडगे खाली विरोधी पक्षनेते होते नव्हते कल्पना नाही, पण त्यांचं भाषण ऐकायला मी एकदा मुद्दामून सभागृहात खाली गॅलरीत आलो होतो. मला आठवत मला असं वाटतं की शरद तापकिरे, जर कदाचित चुकत असेल तर करेक्ट करा, शरद तापकिरे नावाच्या एका इस्माचा कारागृहात मृत्यू झाला आणि त्याच्यावरती त्यांनी जे काय भाषण केलं होतं ते सभागृहात मला असं वाटतं की त्याचे कपडे, रक्ताळलेले कपडे घेऊनच आले होते आणि संपूर्ण सभागृह स्तब्ध होऊन ऐकत होतं, असं थरारून गेलं होतं. ती जी काही ताकद असते, मृणालताई गोरेंचं जे मी तुम्हाला सांगत होतो, मृणालताई गोरेंसुद्धा कधीही पदासाठी डचमळल्या नाहीत, नाहीतर त्याही मंत्री होऊ शकल्या असत्या, झाले असतील जनता पक्षाच्या काळात किंवा आणखीन काही मोठी पदं त्यांना मिळाली असतील, पण ते एका विचाराला निष्ठेने कायम राहिल्या. परत येतात परत जातात, पण मी ज्या विचाराला धरून या क्षेत्रात आले तो विचार मी कधी सोडणार नाही. ठीक आहे, आम्ही सुद्धा त्यांना त्यावेळेला विरोध करत होतो, पण विरोधात असल्या तरी त्यांच्या निष्ठा ह्या तुम्हाला मानाव्याच लागतील. आणि मृणालताईने एक वाक्य त्या बोलल्या होत्या कुठे किंवा त्यांच्या मुलाखतीत ऐकलं होतं, त्यांना विचारलं होतं की तुम्ही जेव्हा सभागृहात विषय मांडता तेव्हा संपूर्ण सभागृह हे स्तब्ध होऊन ऐकत असतं आणि एवढंच नाही तर सरकारला सुद्धा त्याच्यावरती निर्णय घ्यावा लागतो, हे कसं काय? आणि त्यांनी सांगितलं होतं की मी जे काही विषय मांडते ते नुसतं वृत्तपत्रात वाचून विषय मांडत नाही, तर एखादी माहिती मला कळल्यानंतर मी प्रत्यक्ष त्या ठिकाणी जाते, त्या तिथल्या लोकांकडनं समजून घेते, पूर्ण अभ्यास करते आणि मग सभागृहात तो मी विषय मांडते, म्हणून त्या विषयाला तेवढी धार येते. मला वाटतं की अंबादास तुम्ही सुद्धा नाही म्हटलं तरी त्याच एका तत्वाने जिथे जिथे कुठे अन्याय होतो असं तुम्हाला वाटतं तिकडे स्वतः जाता. अनेकदा मला कधी त्यांचा फोन होतो की मी इकडे अमुक अमुक ठिकाणी बसलोय, इकडे ह्या शेतकऱ्याने आत्महत्या केली त्याच्या घरी बसलेलो आहे, ह्या इकडे असा गुन्हा घडलेला आहे, अमुक ह्याची हत्या झाली त्यांच्या घरी मी बसलोय आणि त्यांच्या कुटुंबियांशी माझं ते बोलणं करून देत आहेत. मध्ये तर मी गेलो होतो तेव्हा शेतीच्या बांधावरती उतरलो आणि निवडणुकीचा काळ होता, विधान विधानसभेची निवडणूक लागली होती. आता जे काय सांगितलं की सरकार उत्तम काम करत असताना विरोधी पक्षाला काम नसतं, पण बऱ्याचदा असंही असतं की विरोधी पक्षनेत्यांना हाही प्रश्न पडतो की बोलून काही उपयोगच होत नाही तर सरकारकडे बोलायचं तरी काय, असं तो भाग नाही आहे. पण एक योजना जाहीर झाली होती लाडकी बहीण, आणि मी शेतीच्या बांधावरती उतरलो. अंबादासना म्हटलं, छत्रपती संभाजीनगरमध्ये आपला कार्यक्रम होता अंबादास, आणि मी त्यांना सांगितलं की अंबादास कुठे शेतकऱ्यांना जरा शेतमजुरांना भेटता येईल का? मी गेलो तिकडे, उतरल्यानंतर शेतकरी आले. शेतकरी म्हणाले, दादा तुम्ही खूप चांगलं केलं वगैरे वगैरे सगळं झालं. आणि माझं लक्ष गेलं, बाजूला शेतमजूर महिला काम करत होत्या. मी त्यांना विचारलं की त्या पण मी गेल्यानंतर उभ्या राहिल्या, मला नमस्कार वगैरे केला. म्हटलं काय ताई आता तरी खुश आहात ना, तुम्हाला आता लाडकी बहीण योजनेअंतर्गत एवढे एवढे पैसे मिळतील. तर तिने बाजूला बघितलं, बाजूला तिचं छोटं मूल होतं. मला म्हणे कसं काय म्हणे याची शाळा ॲडमिशन नाही होत, काय पैसे पुरणार. अंबादासकडे मी बघितलं, अंबादास म्हणाले उद्धवजी तुम्ही जबाबदारी माझ्यावर सोपवा, याची जबाबदारी मी घेतो. आणि जवळपास किती पंधरा एक दिवसात ना अंबादास अंबादासजीने फोन केला, ती जी माहुली होती तिचं बोलणं करून दिलं, त्या मुलाची शिक्षणाची सगळी सोय ॲडमिशनसह अंबादासनी केली. आणि एवढंच नाही तर मी त्याच्यानंतर जेव्हा संभाजीनगरला गेलो तेव्हा ती आई तिच्या मुलासह व्यवस्थित कपडे करून मला धन्यवाद द्यायला आली होती. म्हणजे थोडक्यात काय की आपण बोलत खूप असतो पण बोलल्यानंतर कृतीमध्ये ते उतरावं लागतं. आता गेल्या आठवड्यामध्ये अंबादास घरी आले होते, त्यांना म्हटलं की अंबादास आता तुमची मुदत संपते आणि मी तर आत्ता तरी काय तुम्हाला देऊ शकत नाही, मग काय करणार? तर ते म्हणाले दिलं तेवढं खूप आहे आणि मी काय घेण्यासाठी आलोच नाही. म्हणजे ही व्यक्ती अशी मला अगदी उघडपणाने सांगावं लागेल की कधीही कोणतंही पद मागायला आणि पद टिकवण्यासाठी धडपड करायला माझ्या माझ्याकडे आली नाही. असा हा शिवसैनिक आहे, असा हा शिवसैनिक आहे. आणि असा हा शिवसैनिक आज त्याची या सभागृहातली पहिली कारकीर्द पूर्ण करतो, यशस्वीपणाने पूर्ण करतो आहे. आणि मला खात्री आहे आपण कशासाठी नुसतं पदासाठी काम करत असेल तर मग पावसाळा आहेच, उड्या कोणी कुठे कशा मारू शकतं. पण अंबादाससारखे निस्वार्थी कार्यकर्ते हे जिथे असतील तिथे म्हणजे त्यांना कुठल्याही सत्तेची किंवा पदाची आवश्यकता नसते. त्यांच्यात असलेली जनतेप्रतीचं प्रेम आणि ती जी निष्ठा ही त्यांना एक उंची प्राप्त करून देत असते. आणि अंबादास तुम्ही नक्कीच ती उंची आज प्राप्त केले आणि ही उंची तुमच्या स्वभावानुसार निष्ठेने अशीच आणखीन वाढवाल ह्या शुभेच्छा तुम्हाला देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माननीय सभागृह नेते आणि विरोधी अ, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब.
सभापती महोदय, आज सभागृहातले विरोधी पक्षनेते आणि आमचे मित्र अंबादास दानवे यांचा निरोप समारंभ आहे. त्यांची टर्म ऑगस्ट अखेरीस संपेल. खरं म्हणजे विरोधी पक्षनेता म्हणून त्यांचं हे शेवटचं अधिवेशन आहे, परंतु निरोप देत असताना या सभागृहामध्ये जेव्हा अंबादास दानवे विरोधी पक्षनेतेपदी त्यांची निवड झाली त्यावेळेस मी अभिनंदनाचं भाषण केलं होतं आणि आज त्यांच्या निरोपाचं भाषण करावं लागतंय, तर हा पूर्णविराम न ठरता स्वल्पविराम ठरावा अशा प्रकारच्या सदिच्छा व्यक्त करतो. हं? आणि अंबादासजी, प्रत्येकजण इथे निवृत्त होतो, पुन्हा येतात लोक आणि त्यामुळे मी ही भावना व्यक्त केलेली आहे. त्यामुळे आणि मुख मुख्यमंत्री म्हणून जेव्हा या महाराष्ट्रासारख्या मोठ्या राज्याचा मुख्यमंत्री म्हणून मला काम करण्याची संधी मिळाली त्यावेळेस या सर्वोच्च सभागृहामध्ये देखील विरोधी पक्षनेता म्हणून काम करण्याची संधी अंबादास यांना मिळाली. खरं म्हणजे विरोधी पक्षनेता आणि सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्ष ही रथाची दोन चाकं असतात आणि आता जरी विरोधी पक्षाकडे संख्याबळ कमी असलं तरी सुद्धा विरोधी पक्ष त्याचा जो काही मान सन्मान आहे, किंबहुना सत्ताधारी पक्ष असला तरी विरोधी पक्ष त्यांचं ऐकून घेणं राज्याच्या हिताचं हे नेहमी आम्ही करत आलो गेले अडीच वर्षही. आता देखील देवेंद्रजी आहेत मुख्यमंत्री, दादा आहेत, इकडे आमची टीम आहे आणि विरोधी पक्षाला देखील विश्वासात घेऊन पुढे जाण्याचं काम, जेव्हा एखादा निर्णय आम्ही चांगला घेतो त्यावेळेस विरोधी पक्षाने देखील त्याला चांगलं म्हणण्याची परंपरा जी आहे ती पाळली पाहिजे आणि जेव्हा कुठे सरकारकडून काही त्रुटी राहत असतील त्यावेळेस ते सांगण्याचं देखील काम अंबादास यांनी यावेळेस केलं. आणि म्हणून बाळासाहेबांचं नेहमी सांगणं असायचं, चांगल्याला चांगलं म्हणा, आणि बाळासाहेबांच्या पठडीत तुम्ही तयार झालात, मीही तयार झालेलो आहे. आणि त्यामुळे या ठिकाणी शेवटी अंबादास दानवे हे विरोधी पक्ष नेतेपद फार महत्त्वाचं असतं. मी विरोधी पक्ष नेता होतो काही काळा कमी कालावधी पर परंतु त्या काळात देखील संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्ष नेता म्हणून सरकारला जाब विचारण्याचं कामही केलं, शेतकऱ्यांच्या समस्या सरकारच्या कानी कानी घालण्याचंही काम केलं. ज्या ज्या ठिकाणी अतिवृष्टी, अवकाळी, जे जेव्हा जेव्हा शेतकऱ्यांवर संकट आलं त्या त्यावेळेस आपण विरोधी पक्षनेता म्हणून धावून जातो आणि ते काम अंबादास दानवे यांनी केलेलं आहे. आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी विरोधी पक्षनेता हा एक महाराष्ट्रातल्या जनतेचा एक प्रतिनिधी म्हणून सभागृहामध्ये असतो आणि ज्या अडचणी आहेत, समस्या आहेत त्या त्याला वाचा फोडण्याचं काम विरोधी पक्षनेता करत असतो. आणि म्हणून या ठिकाणी अंबादास एक कार्यकर्ता म्हणून त्यांनी काम केलं आणि कार्यकर्ता म्हणूनच त्यांनी काम करत असताना जनतेच्या मनातले दुःख, वेदना आणि जनतेचे प्रश्न त्यांनी हिरिरीने या सभागृहामध्ये मांडले आणि त्याला न्याय मिळवून घेण्याचं काम देखील केलं, हे आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. कारण अंबादास मराठवाड्यातला एक अस्सल कार्यकर्ता, अस्सल प्रतिनिधी म्हणून त्यांनी काम केलं आणि जनतेच्या वेदना स्वतःच्या शब्दामध्ये मांडण्याचं काम देखील एक लढवय्या विरोधी पक्ष नेता म्हणून त्यांनी केलं. आणि खऱ्या अर्थाने अनेक विरोधी पक्षनेते झाले, त्यांनी देखील चांगली कामं केलेली आहेत. लोकांसाठी खऱ्या अर्थाने पेटून उठणारा, अन्यायाविरुद्ध लढणारा विरोधी पक्षनेता म्हणून अंबादासना या ठिकाणी आपण पाहिलेलं आहे. आणि अशा तडफदार नेत्याच्या खऱ्या अर्थाने पहिल्या फळीत अंबादास दानवे नेहमी राहिलेले आहेत. आणि म्हणून अंबादासजीने विरोधी पक्ष नेत्याची भूमिका निभावली नाही तर ती जिवंत ठेवली, त्यांनी विरोध केला. म्हणजे जेव्हा काही गोष्टी लोकांच्या बाजूच्या मांडायच्या त्यावेळेस लोकांच्या बाजूने त्यांनी सरकारला विरोध केला, सातत्याने प्रश्नही विचारले आणि पण केवळ राजकारणासाठी नाही तर जनतेच्या प्रश्नांसाठी त्यांनी विरोध केला. आणि म्हणून विरोध हा केवळ विरोधासाठी नस असता कामा नये, त्याला देखील विरोधी पक्ष नेता म्हणून अंबादास दानवे हे जागलेले आहेत. त्यांनी शेतकऱ्यांचे प्रश्न नेहमी मांडलेले आहेत, शेतकऱ्यांच्या बांधावर जाण्याचं कामही त्यांनी केलेलं आहे. त्याचबरोबर नोकरशाहीच्या भ्रष्टाचाराच्या प्रकरणांना देखील इथं वाचा फोडण्याचं काम केलेलं आहे. आणि एक जेव्हा प्रसंग आले त्यावेळेस त्यांनी विरोधी पक्षनेता काय आहे हे देखील दाखवण्याचं काम केलेलं आहे. आणि म्हणून त्यांनी कधी कधी अतिशय संघर्षही केला, इथे सभागृहामध्ये आंदोलनही केलं, त्यांना त्यावेळेस निलंबित देखील व्हावं लागलं. आणि म्हणून निलंबनाची पाळी आली तरी त्यांनी काय तर ते ठीक आहे, अनेक लोक आम्ही खालच्या सभागृहामध्ये होतो त्यावेळेस अनेक वेळा निलंबित झालेलो आहे. त्यामुळे जनतेच्या प्रश्नावर आपल्याला निलंबनाची काही पर्वा नसते. आणि म्हणून सरकार चांगलं काम करतं तेव्हा विरोधी पक्षनेत्यांवर त्यावेळेस काय बोलावं काय करावं असा एक प्रश्नही पडतो. परंतु आता मी एवढंच सांगतो, अंबादास दानवे यांनी चांगलं काम केलेलं आहे, विरोधी पक्षनेता म्हणून त्यांनी एक चांगली कामगिरी केलेली आहे. आता महायुती म्हणून आम्ही गेले अडीच वर्ष आणि आता दुसरी इनिंग देखील सुरू झालेली आहे. एकीकडे विकास आणि दुसरीकडे लोकाभिमुख कल्याणकारी योजना यांची आम्ही सांगड घालतोय आणि त्यामुळे विरोधी पक्षाला देखील विश्वासात घेऊन काम करण्याची जी काही सरकारची भूमिका आहे ती आम्ही पार पडतोय. आणि तरीसुद्धा मजबूत सरकार, लँडस्लाईड मॅन्डेट असलेलं सरकार, बहुमताचं सरकार असताना अंबादास दानवे यांनी विरोधी पक्षाची छाप पाडलेली आहे, हे देखील मी या ठिकाणी सांगू इच्छितो. खरं म्हणजे मोठमोठे नेते त्यांची नावं घेता येतील, या विरोधी पक्ष नेत्याच्या खुर्चीत बसून गेलेत.
त्यामध्ये उत्तमराव पाटील असतील, ग प्र प्रधान असतील, दादासाहेब गवई असतील, प्रमोद नवलकर असतील, अण्णा डांगे असतील, शरद पवार साहेब देखील, नितीन गडकरी साहेब, विनोद तावडे, कितीतरी नावं आपल्याला घेता येतील. आ प्रवीण दरेकर पण होते, आता ते इकडे आहे त्यामुळे लक्षात येत नाही. प्रसादला नाव घेतलं की मग त्यांचं नाव लक्षात येतं. आणि म्हणून या नेत्यांनी देखील या खुर्चीचा सन्मान वाढवलेला आहे आणि म्हणून विरोधी पक्षनेता म्हणून त्या ठिकाणी त्यांनी अंबादासजींनी देखील भर घातलेली आहे नक्कीच असं मी म्हणेन. आणि जेव्हा जेव्हा अन्याय होत होता त्याला न्याय देण्याचं काम, अन्यायाला वाचा फोडण्याचं काम, सरकारकडून न्याय मिळवून घेण्याची हातोटी जी आहे ही त्यांची आपण पाहिलेली आहे. खरं म्हणजे सहकार्याला निरोप देता येतो, परंतु एक आपण शेवटी निरोप समारंभ जो आहे हा कुणालाही अवघडच असतो, कारण शेवटी आपण एकत्र काम करत असतो सभागृहामध्ये आणि त्यामुळे अंबादास दानवे माझे देखील चांगले मित्र आहेत, इतरही लोकांचे ते चांगले मित्र आहेत, कारण शेवटी आम्ही आम्ही देखील एकत्र काम केलं आहे. त्यांची निवडणूक त्यांना लक्षात आहे, जेव्हा निवडणूक त्यांची झाली, त्यांची निवडणूकही लक्षात आहे, तेव्हा म्हणजे त्यावेळची निवडणूक पाहिलेली आहे आणि त्याचा अनुभव अंबादासजींना देखील आहे. आणि म्हणून अंबादास दानवे एक लढवय्या कार्यकर्ता आहे आणि त्यासाठी जे काही आपण आपलं कर्तव्य केलं आहे त्यामुळे शेवटी आपण आपल्या पक्षाचं जो कोणी उमेदवार असतो त्याच्यासाठी आपण काम करतो आणि त्यामुळे त्यावेळेस अतिशय अशी कठीण वाटणारी निवडणूक आपण अतिशय लीलया सोपी केली होती आणि ती अंबादास दानवे त्यावेळेस भरघोस मताने निवडून आले होते. आणि अंबादासजींनी मगाशी आपणही सांगितलं, मुख्यमंत्र्यांचंही भाषण मी ऐकलं, ते आर एस एसच्या शाखेत जायचे, नंतर ते तिथं युवा मोर्चातही त्यांनी काम केलं आणि ते मग शिवसेनेमध्ये आले. शेवटी एकाच विचारधारेचे पक्ष, त्यामुळे ते मिळतं जुळतं सगळं आहे त्यांच्या बाबतीमध्ये. आणि त्यामुळे एक कार्यकर्ता म्हणून अंबादास अतिशय उत्कृष्ट काम आपण केलेलं आहे. सोन्याचा चमचा घेऊन तुमचा जन्म झालेला नसला तरी सुद्धा गोरगरीब आणि सर्वसामान्यांच्या घरात जन्माला तुम तुमचा जन्म झाला तरी सुद्धा तुमची भावना आहे की बाबा या महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य लोकांच्या जीवनामध्ये बदल व्हावा यासाठी सातत्याने सत्ताधारी पक्षात नसताना देखील विरोधी पक्षात असताना, विरोधी पक्षनेता असताना सरकारकडून जेवढं काही आपण प्रयत्न केलेले आहेत हे सगळ्यांना माहीत आहेत. आणि स्वतःच्या परिश्रमाने आणि एक संयम ठेवून अतिशय कष्ट मेहनत घेऊन आपण या पदापर्यंत पोहोचलेला आहेत. त्यामुळे खऱ्या अर्थाने आपण एक चांगला विरोधी पक्षनेता याला आपण न्याय दिलेला आहे. कारण शेवटी या ठिकाणी विरोधी पक्षनेता काय बोलतो, सत्ताधारी पक्ष मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील किंवा अनेक मंत्री असतील, परंतु विरोधी पक्षनेता हा देखील तेवढाच तोलामोलाचा आहे, तेवढाच महत्त्वाचा आहे. कारण शेवटी विरोधी पक्षनेता हा राज्यातल्या जनतेच्या प्रश्नांवर इथे भूमिका मांडत असतो. आणि म्हणून अंबादासजींचे वडील राज्य परिवहन महामंडळामध्ये नोकरी करायचे आणि बस ही त्यांना लहानपणापासूनच परिचित होती आणि तरी त्यांचा बस डेपो चुकला आणि बसही चुकली. गेल्या लोकसभेच्या वेळेस त्यांना बसमध्ये बसायचं होतं, पण ठीक आहे, ते बसू शकले नाहीत. विरोधी पक्ष नेते म्हणून ते काम करतायत. मला जास्त काय आज अशा चांगल्या ह्याच्यामध्ये राजकीय भाष्य करायचं नाही आहे. आणि मी आपल्याला माहीत आहे की काम करणारा माणूस आहे आणि आरोपाला आरोपाने उत्तर मी देत नाही, टीकेलाही टीकेने उत्तर देत नाही. काम करत करत आपण अडीच वर्ष तीन वर्ष या ठिकाणी एकत्र गुणागोविंदाने काम केलेलं आहे आणि त्यामुळे भविष्यात देखील अंबादास दानवे हे पुन्हा या सभागृहामध्ये येतील, येऊ शकतील. काय प्रत्येकजण प्रत्येकाला करिअर असतं आणि प्रत्येकाला आपली राजकीय भूमिकाही असते आणि त्यामुळे आपल्या सगळ्यांच्या शुभेच्छा त्यांच्या पाठीशी आहेत. तुम्ही जे काम केलेलं आहे, तुमची कारकीर्द जी आहे अशी तळपत राहो आणि त्याला खऱ्या अर्थाने सगळ्यांच्या शुभेच्छा या ठिकाणी आहे. शेवटी जाता जाता एवढंच सांगतो, एक दोन फक्त हे ओळी सांगतो. वक्त चार ओळी. वक्त कहाँ लगता है वक्त को जाने में, वक्त कहाँ लगता है वक्त को जाने में, खुद को परेशान न करो आजमाने में. आणि दिए जलाकर घर को रोशन रखिए, दिए जलाकर घर को रोशन रखिए, बाज ना आएंगे लोग दिल को जलाने में. आणि म्हणून मनापासून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो आणि तुमची कारकीर्द, तुमचं काय बोलू, उघडपणे कशाला सांगतो. आणि म्हणून जाऊ द्या, गमतीचा भाग झाला, पण पुन्हा एकदा तुम्हाला विरोधी पक्ष नेता म्हणून जे तुम्ही काम केलं त्याबद्दल महाराष्ट्रातली जनता आपल्याला एक तडफदार आणि एक संघर्ष करणारा, सर्वसामान्यांसाठी झगडणारा विरोधी पक्षनेता म्हणून तुमची कारकीर्द यशस्वी झाली. यापुढे देखील आपली कारकीर्द राजकीय सामाजिक जीवनामध्ये आपल्याला असंच यश मिळो अशा प्रकारच्या मी शुभेच्छा तुम्हाला देतो. पुन्हा एकदा मनापासून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.